कृषी खाते थकीत वेतन देत नसल्यामुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार. कृषी खात्याअंतर्गत कार्यरत असलेल्या पाथरी रोड परभणी येथील फळरोप वाटिकेत गेल्या 30 ते 40 वर्षांपासून रोजंदारी मजूर म्हणून कार्यरत असलेल्या महिलांना प्रतिदिनी रुपये 180 मजुरी दिली जाते. सप्टेंबर 2024 पासून ही मजुरी दिली गेलेली नाही. सततपणे संबंधितांना थकीत वेतनाची मागणी सुरू आहे. मात्र दरवेळी ते त्यांना फिरवाफिरवीचे उत्तरे मिळवून देतात. 14 महिन्याचे वेतन थकल्यामुळे सदरील महिलांवर उपासमारीची वेळ आली आहे. तरी सदरील थकीत वेतन मिळवून देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करण्यात यावी या मागणीचे निवेदन आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर रतनबाई कोलेवाड, अनुसयाबाई पिटलवाड, सुमनबाई कोलेवाड, बेगमबी काझी, रुक्मिणबाई आव्हाड, सुमनबाई हिंगे, निर्मलाबाई मगर, थारबा आव्हाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
भेटलो. आता हे जे कृषी खातं आहे महाराष्ट्र शासनाचं, त्या कृषी खात्यामध्ये दीड दीड वर्षापासून पगार नाही. ही परिस्थिती आपल्या परभणीचीच आहे असं नाही, तर मराठवाडाभर हेच परिस्थिती आहे. सरकार पैसेच्या लोकांना देते, पण यांचं आहे काय, रोज 180 रुपये रोज आहे यांचा, तरीसुद्धा पेमेंट काय वेळेवर मिळत नाही. सातत्यानं लोक मागणी करतात, अधिकारी सांगतात की आम्ही वरी काय केलं, पैशाची मागणी केली, अनुदान आलं रे आलं की तुम्हाला पैसे देतो. सततपणानं हे सातका पाठपुरावा करून सुद्धा काही लोकांना भेटत नाही. म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे. आता याच्यातून झालं काय तर बरं झालं, नाही तर पुन्हा बेमुदत धरणं, उपोषण असल्या भानगडी करायला लागतं. सरकार एका बाजूला म्हणतं गरीब माणसाला आम्ही पैसा कमी पडू देत नाही, पण प्रत्यक्ष व्यवहारामध्ये जे आहे ते गरीब माणसालाच पैसा नाही आणि बाकी इतरत्र सगळं सरकार म्हणून जे आहे, सरकारातले मंत्रीसुद्धा सगळे सगळे लोक सरकार वरवायचं, सरकारला लुटायचं याच रीतीनं सगळं. आणि जे गरीब माणसं आहेत, सरकारी खात्यामध्ये काम करणारी माणसं आहेत, त्या लोकांना पगार देत नाही. ही निषेधार्ह गोष्ट शासनाची आहे. तेव्हा ताबडतोबीनं पगार या लोकांचा झाला पाहिजे अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टरच्या साहेब आम्ही केलेली आहे. झालं तर ठीक आहे, नाही झालं तर धरणं मोर्चा पुन्हा आमचा आंदोलन सुरू करू.
आणि तिथे वेळ पगार सुद्धा देत नाही. एक दीड वर्ष झालं तरी पगार नाही.
कामाला कुठं आहे तुम्ही?
कृषी खाते. काय करा, लेकरा बाळाने काय खावा, कसं राहावं, कसं शिक्षण शिकवावं, ते पुढचे काय धोरणच कळेना तुमच्या सरकारला. तिथं गेलात काल तर आम्हाला काय देईना, हाकालून दिले आणि दिले तोंडात असं करते ते. तिथं विचारायला इकडं आला का आम्ही आता काय?
किती वर्षापासून कामाला आहे तिथं?
35 वर्ष झाली.